Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणी येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने ॲडव्होकेट कुणाल विजयबाबू चोरडिया यांचेकडून भव्य तान्हा पोळा उत्सवाचे आयोजन. वणी येथील शासकीय मैदान पाण्याची टाकी परिसरात दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी चार वाजता भव्य तान्हा पोळा उत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आले आहे. या तान्हा पोळ्यात एकवीस सायकलीच्या बक्षिसांचा वर्षाव, तीन सायकलींचा लकी ड्रॉ, सर्व सहभागी स्पर्धकांसाठी प्रोत्साहनपर बक्षीस ठेवल्या गेले आहे. यामध्ये चार गट असणार आहे. गट क्रमांक ए वयोगट एक ते तीन वर्षे तीन तीनचक्की ट्रायसिकल, गट क्रमांक बी वयोगट तीन ते सहा वर्षे पाच सायकली, गट क्रमांक सी वयोगट सहा ते नऊ वर्षे पाच सायकली, गट क्रमांक डी नऊ ते बारा वर्षे पाच सायकली असे भव्य बक्षीस दिले. हे ॲडव्होकेट कुणाल विजयबाबू चोरडिया, जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी यवतमाळ याचे कडून दिले जाणार आहे. टीप एक, एकूण सहाशे नोंदणी प्रवेश मर्यादा. दोन, नोंदणी कार्यक्रम स्थळावर घेतली जाईल. भव्य तान्हा पोळा उत्सव नोंदणीकरिता संपर्क सागरमन नऊ शून्य दोन आठ नऊ शून्य तीन पाच एक एक, राजू रिंगोले मोबाईल नंबर नऊ दोन आठ चार आठ आठ एक सहा पाच पाच, सौरभ राजूरकर मोबाईल नंबर नऊ सहा पाच सात सहा नऊ आठ तीन तीन दोन यांच्याशी संपर्क साधावा. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.